सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, उद्याच्याला गुरुचरित्र पारायणाची सप्ताह सांगता आहे. प्रत्येक भाविक गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. सर्व भाविक भक्तांना प्रश्न पडला असेल की स्वामींना कोणता नैवेद्य दाखवावा जेणेकरून स्वामी महाराज प्रसन्न होतील, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामींना कोणता नैवेद्य दाखवावा हा प्रश्न प्रत्येक भक्तांना पडतो, पण तुम्ही कोणताही नैवेद्य मनापासून स्वतः तयार केला तर स्वामी तो नैवेद्य मनापासून स्वीकार करतील. कारण कुठलीही सेवा मनापासून व शुद्ध अंतःकरणापासून केली की ती सेवा स्वामी महाराज स्वीकार करतात. स्वामींच्या सुद्धा आवडीच्या पदार्थामध्ये बेसनाचे लाडू आणि पुरणपोळी हे दोन पदार्थ स्वामींना अत्यंत प्रिय आहेत आणि तिखट पदार्थामध्ये कांद्याची भजी आणि पुरणाची आमटी म्हणजेच कट. आपल्याला स्वामींना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर तुम्ही स्वामींना नैवेद्यामध्ये पुरणपोळी व बेसन लाडू यांचा नैवेद्य दाखवावा, पण हा नैवेद्य तुम्ही स्वतः बनवा, बाहेरून मागवू नका. परंतु स्वामी कधीच बघत नाही की तुम्ही ताटात काय दिले, फक्त स्वामी भक्ताचा खरा भाव बघतात. तुम्ही किती आनंदाने, किती प्रेमाने, आपुलकीने ते जेवण स्वामीसाठी बनवलेले आहे ते पाहतात. भक्ताचा खरा भाव बघतात. आणि जर तुम्ही काहीच नसेल बनवले तर दुधामध्ये थोडी साखर टाकून तोही नैवेद्य स्वामींना तुम्ही दाखवू शकता. इथे भाव महत्त्वाचा आहे, आदर प्रेम महत्त्वाचे आहे. तुम्ही जे द्याल ना ते स्वामी आवडीने स्वीकार करतील, ते स्वामींचे आवडीचे पदार्थ बनतील. स्वामींना भक्ताचा भाव महत्त्वाचा आहे. जेही स्वामीसाठी तुम्ही प्रेमाने बनवाल ते स्वामी आवडीने ग्रहण करतील व स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. स्वामी भक्तांनो, दुःखाचे रूपांतर सुखात होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा.